पांडे यांच्याकडून 500 रुपयाचे पारितोषिक मंडळी करते. आभार. धन्यवाद बुवा तुम्हाला. मानाचा मुजरा. असा काय मारीन मी जोराने कचका, ए काना, असा काय मारीन मी जोराने कचका, अरे आज या कानाला मी माझा दावीन इसका. या कानाच्या गोटीचा उडवीन मी लचका, आणि चार चौघात या कानाचा मी करीन पचका. काय बाई माझ्या भीमान भीमान बाय सोन्यानं भरली ओट. दादा बरोबर आहे ना? खेळताना खेळ झाला या घोल, खेळताना खेळ झाला या घोल, झाली गळ्याची ही खोटी. खेळताना खेळ झाला या घोल, झाली या गळ्याची खोटी. बाई एका कचक्यात, बाई एका कचक्यात, कचक्यात बाय फोडली या कानाची गोटी. काय म्हणतो बघा, बाई एका कचक्यात, कचक्यात बाय फोडली या कानाची गोटी. खेळताना खेळ झाला या घोल, हो खेळताना खेळ झाला या घोल, झाली गळ्याची खोटी, अहो झाली गळ्याची खोटी. अहो अंगणात अंगणात घालून सोनी होते खेळात गोप्यांची ही खेळी.
अहो खेळण्याची आता खेळण्याची आली ही पाळी, नेम धरून फटका मारला होता वेळी. करून आकडा उडवला तुकडा, बोटाचा आकडा उडवला तुकडा. होती गाण्याची आवडीची गोटी, होती गाण्याची आवडीची. एका कचक्यात, एका कचक्यात, बाई एका कचक्यात, कचक्यात बाई फोडली या कानाची गोटी. बाई एका कचक्यात, कचक्यात बाई फोडली या कानाची गोटी. या हो रिंगणात प्रकार असा हा घडला, गोटी फुटलेली पाहून काना हात चिडला. या कानाचा कानाचा थोबाड पडला, झाला अपमान म्हणून बघा हो रडला. ही पाहून गंमत हसून रागट्या, ही पाहून गंमत हसून रागट्या, दुखाया लागलं या पोटी, अहो दुखाया लागलं या पोटी. बाई एका कचक्यात, बाई एका कचक्यात,
हो का?
बाई एका कचक्यात, कचक्यात बाई फोडली या कानाची. खेळताना खेळ झालाय घोळ, अहो खेळताना खेळ झालाय घोळ, झाली गाण्याची गोटी, अहो झाली या गाण्याची गोटी.
या ठिकाणी
मंडळी, राधाकृष्ण सवंगडी पेंद्या ह्याने सगळ्यांनी घेऊन सवंगडी घेऊन कृष्ण हा राधेच्या अंगणामध्ये गोटी खेळत आहे. गोट्यांचा डाव खेळत आहे. राधाबाई ही आपल्या ओट्यावरती खांबाला चिटकून उभी आहे आणि तो खेळ पाहते. आणि ते खेळ पाहत असताना कान्हा हा सवंगड्यांवरती चिडतो आणि म्हणतो, हा डाव तुम्ही रडीचा खेळता, असा डाव खेळताना मी तुम्हाला कसा डाव खेळतो तो खेळ दाखवतो. आणि मग गोटी घेऊन त्यांनी दोघं डाव खेळतो. डाव खेळत गोटीवर गोटी मारल्याबरोबर गोटीचे दोन तुकडे होतात. असा हा विषय आज या ठिकाणी सादर केलेला आहे. गोड बनवून घ्या.
या ठिकाणी आमचे पत्रकार बंधू अजूनही तोच आवाज, रत्नागिरीचा शाहीर मी विनोद फटकरे, एक गाणं एक मुखडा त्यांना पाहिजे, त्या माऊलीकडून मला 500 रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद माऊली, नक्कीच देणार मी तुम्हाला. आहे शक्तीचा मी बादशाह मधला म्हणतात रे, आहे शक्तीचा मी बादशाह मधला म्हणतात रे, रत्नागिरी जिल्ह्याचा मी शाहीर विनोद फटकरे, रत्नागिरी जिल्ह्याचा मी शाहीर विनोद फटकरे, रत्नागिरी जिल्ह्याचा शाहीर विनोद फटकरे, रत्नागिरी जिल्ह्याचा शाहीर विनोद फटकरे. आहे शक्तीचा मी बादशाह मधला म्हणतात रे, आहे शक्तीचा मी बादशाह मधला म्हणतात रे. या ठिकाणी माझे बंधू चंद्रकांत दादा पागडे यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. मंडळ तुमचा आभार आहे. लक्षात द्या बुवा, मी तुम्हाला पहिला शब्द मारलेला आहे. माझी पूर्ण बारी शास्त्राधार असेल, तुम्ही मला कधी पण विचारा, माझे सगळे बसतात, मी पण स्वतः बसलाय. तेव्हा पुढच्या बारीला सुरू करतो दादा द्या. अहो लई त्रास दिले यांनी साऱ्या लोका, अहो याच्यापासून आहे हो साऱ्या धोका. आज ऐकतात चालून आलाय हातात मोका, याला सोडू नका सुका, हा भेटल तिथं बी याला ठोका. जिथं तिथं म्हणे माझच राज. काय म्हणते बघा, जिथं जा तिथं मीच, माझ्याशिवाय दुसरा कोणच नाही. म्हणून म्हणतोय जिथं तिथं म्हणे माझच राज, अहो ह्याच्या त्याच्यावर चढवी आवाज, याच्या उशाऱ्या फक्त त्या ओटीत, याच्या उशाऱ्या फक्त त्या ओटीत, आज घालतो सोट्या याच्या पाठीत. काय म्हणतो बघा, आज घालतो सोट्या याच्या पाठीत, आता येईल हा जिबल्या साठीत. आज घालतो सोट्या याच्या पाठीत, आता येईल जिबल्या साठीत. तिथं तिथं म्हणे माझंच राज, याच्या त्याच्यावर चढवी आवाज, याच्या उशाऱ्या फक्त त्या ओटीत, याच्या उशाऱ्या फक्त त्या ओटीत. लबाड साला आहे हुशार, दोराया बांधल्या किती दिशार, त्यातून बघतो होतो पशार, माराया जाता पळे दूर दूर, दुरून जाऊन करी घुर घुर, फक्त लांबून बसतो हलाटीत, फक्त लांबून बसतो हलाटीत. आज घालतो सोट्याच्या पाठीत, आज घालतो सोट्याच्या पाठीत, आता येईल जिबल्यासाठी. आज घालतो सोट्याच्या पाठीत, आता येईल जिबल्यासाठी. कोणी नसताना घरात घुसतो, उडू उरली ताटीत बसतो, लई घाबरतो जेव्हा याला दिसतो, मला बघून लपून बसतो. असा हा कुत्रा लईच भित्रा, अरे गावभर झाला हा फिरतो व सतरा, जाऊन दडून बसतो हा फटीत, जाऊन दडून बसतो हा फटीत. आज घालतो सोट्याच्या पाठीत, आज घालतो सोट्याच्या पाठीत, आता येईल जिबल्या ताटीत. आज घालतो सोट्याच्या पाठीत, आता येईल जिबल्या ताटीत. याच्या नाकावर आहे तो वास, हातातला ओढून घास, साऱ्या गावाला देतो त्रास, त्याच्यामुळे कधी उपवास, उपवास त्याच्यामुळे करे उपवास. माराया जाता पळे दूर दूर, दूर जाऊन करी घुर घुर, फक्त लांबून बसतो हा लाटीत, फक्त लांबून बसतो हा लाटीत. आज घालतो सोट्याच्या पाठीत, आज घालतो सोट्याच्या पाठीत, आता येईल जिबल्या ताटीत. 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 हा पिता पिता म्हणे मागत राग, हा एकाच्या टावर चढवी आवाज, त्याच्या उशाऱ्या भक्ताच्या भोवती, त्याच्या उशाऱ्या भक्ताच्या भोवती. या ठिकाणी नालासोपारा विधानसभाचे तडफदार नेते धनंजय गावडे साहेब यांचं या रंगमंचावर आगमन झाले. त्यांना ही शाहिरी मानाचा मुजरा करतो साहेब. आणि माझी प्रथम फेरी इथं संपत आहे, कारण सचिन बुवाला पण टाइम दिला पाहिजे. बुवा जशी बारी गेली तसं माझ्या मागून यायचं. तुम्हाला माहिती आहे बरोबर, कारकर माऊलीने टाइम लावला असेल बरोबर, एक तास झालाय बरोबर ना, एक तास बारी घेतलंय कोणाला नाही, बारी जशाची तशी करायची आहे, एकदम सडकून होऊ द्या. चला चला त्या पोरांना जाऊ दे, चला, चला, पटकन या. चलो, या, हा, चला. क्या बात है, बोल.